मुझे लगता है कि एक ही प्रस्ताव आया हुआ है और कोई प्रस्ताव है पक्का तो सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से देवेंद्र फडणवीस जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं और नेता घोषित करता हूं देवेंद्र जी पहले पहले भाई साहब सब लोग आप आप बाद में करना पहले देवेंद्र जी ऊपर आ जाए सर कार्यक्रम पूरा करें बाद में सब मिल अभियुक्त अपने विधिमंडल पक्षा नेता देवेंद्र जी विनंती है मंच आपण प्रक्रिया पूर्ण करून घेऊ नुकतीच आता देवेंद्रजी यांची निवड झालेली आहे त्यांचा मनापासून स्वागत आपल्या निरीक्षक श्री श्रीपानीजी यांना विनंती आहे की त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं आपल्या निरीक्षक श्रीमती निर्मला जी इनसेबी विनंती आहे वो भी मान्य देवेंद्रजी का स्वागत करे आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष बावानकुळे साहेब यांना नम्र विनंती आहे त्यांनी देवेंद्रजी स्वागत करावं आपले मुख्य प्रतोद श्री शेलार साहेब यांना विनंती आहे त्यांनी पण देवेंद्रजींचं स्वागत करावं आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन महिन्यापासून सातत्यानं वेगवेगळ्या विषयावर कार्यरत असणारी आपली जी प्रदेशाध्यक्षांनी कोर कमिटी तयार केली होती त्याची आज बैठकी झाली त्या कोर कमिटीच्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी श्री आपले महारा देशाचे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विनोदजी यांना पण विनंती आहे त्यांनी ते विनंतीचं स्वागत करावं श्री प्रवीण भाऊ दरेकर यांना